जय भारत मित्रांनो, सध्या आपल्या देशात निवडणुकीचं वातावरण आहे आणि निवडणूक एकाच प्रश्नाभोवती फिरते आणि तो प्रश्न म्हणजे या देशात सध्या अस्तित्वात असलेलं संविधान या निवडणुकीनंतर अस्तित्वात राहील की नाही. एक पक्ष वारंवार मतदारांना सांगतोय की आम्ही जर पुन्हा सत्तेत आलो तर या देशातील संविधान आम्ही बदलवून टाकू, आणि दुसरा पक्ष मात्र हे संविधान वाचवण्याची बाब अधोरेखित करतोय. ते संविधान ज्या संविधानाने या देशातील SC, ST, OBC, minority यांना आरक्षणाचं कवच प्रदान केलेलं आहे आणि फक्त यांनाच नाही तर ओपन जातींनाही किंवा जनरल जातींनाही आरक्षणाचं कवच याच संविधानाने प्रदान केलं आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या केंद्र सरकारनेच काही वर्षांपूर्वी ओपन जातींनाही किंवा जनरल जातींनाही 10% आरक्षण दिलं असेल, हे या ठिकाणी लक्षात ठेवावं. म्हणजे या देशातील तमाम लोकांना आरक्षणाचं कवच प्रदान करण्याचा जो बेस आहे तो या देशातलं आपलं सध्या अस्तित्वात असलेलं संविधान आहे. याच संविधानाच्या माध्यमातून आपली स्त्री पुरुषाच्या बरोबरीनं शिकली, त्याच्या बरोबरीनं उद्योग व्यवसाय करू शकली. त्यामुळं या देशातील open, SC, ST, OBC, minority आणि स्त्रिया या सर्वांना अधिकार प्रदान करण्याचं काम हे आपलं संविधान करतंय. जे पक्ष वा पार्ट्या संविधान बदलण्याची भाषा करत आहेत, जर ते सत्तेत आले आणि त्यांनी संविधान बदलवलं तर या संविधानाला पर्याय म्हणून ते कशाचा विचार करतायत? मनुस्मृतीचा विचार करतायत. आणि मनुस्मृतीने या देशातील SC, ST, OBC यांच्यासाठी कोणती व्यवस्था ठरवलेली आहे? तर मनुस्मृतीनुसार SC, ST, OBC या जाती आणि ओपनमधल्याही काही जाती या शूद्र वर्णामध्ये येतात आणि शूद्रांसाठी मनुस्मृतीने ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांची सेवा करण्याचा आदेश दिलेला आहे. स्त्रियांना तर मनुस्मृतीने अत्यंत हीन स्थान दिलेलं आहे, त्यांना वर्णबाह्य ठरवलेलं आहे, त्यांना सर्व अधिकार नाकारलेले आहेत. मनुस्मृतीतल्या 5व्या अध्यायात स्त्रियांच्या संदर्भात किती हिणकस लिखाण केलेलं आहे ते प्रत्यक्षात तुम्ही वाचलं पाहिजे. मग अशी व्यवस्था या देशामध्ये आणायचं तुम्ही ठरवलंय का? त्यामुळं बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान पाहिजे की ब्राह्मणांच्या पूर्वजांनी लिहिलेली मनुस्मृती पाहिजे, यासाठी ही निवडणुकीतली लढाई आहे.
ही कोणत्याही दोन पक्षांमधली लढाई नाही आहे, तर ही विचारसरणींमधली लढाई आहे. बाबासाहेबाचं संविधान हवंय की मनुचं मनुस्मृती हवंय, यासाठीची ही लढाई आहे. बाबासाहेबाचं संविधान सर्वांना अधिकार देणारं, सर्वांना स्वातंत्र्याचा मुक्त श्वास देणारं असं संविधान आहे. आणि मनुस्मृती ही फक्त ब्राह्मणांनाच स्वातंत्र्य देणारी आणि ब्राह्मणांचं वर्चस्व बाकी सर्व जाती जमातींवर लादणारी अशी ती संहिता आहे. अशी ही लढाई आहे. काही जाती समजत असतील की आम्ही क्षत्रिय आहोत, विशेषतः राजपूत आणि मराठे हे स्वतःला क्षत्रिय समजतात, पण जिथे ब्राह्मणी व्यवस्थेने छत्रपती शिवाजी महाराजांचंच क्षत्रियत्व नाकारलं तिथं बाकी मराठ्यांची काय कथा. आणि ब्राह्मणांनी फक्त शिवाजी महाराजांचंच क्षत्रिय नाकारलं नाही, तर त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातल्या प्रतापसिंहराजे भोसले आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचंही क्षत्रियत्व नाकारलं होतं. म्हणजे महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणवल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचाच फक्त ब्राह्मणांनी अपमान केला नाही, तर त्यांच्या वंशातील आणखी दोन राजांचा अपमान केलेला आहे. तात्पर्य, या देशात जर मनुस्मृतीचं समर्थन करणाऱ्यांची सत्ता आली आणि मनुस्मृती या देशामध्ये लागू झाली तर फक्त ब्राह्मण मेवा खातील आणि बाकी साऱ्या जाती जमाती त्यांची सेवा करतील. त्यामुळं बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेनं दिलेलं स्वातंत्र्य आणि विविध अधिकार तुम्हाला हवे आहेत की ब्राह्मणांची सेवा करण्याचे तुम्ही ठरवलेले आहे, यासाठीची ही निवडणूक आहे. निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. जय भारत.